आम्ही चालले आता चुनौतीचा सामना करीत. हे बघा कशी चालते.
अरे कोण माम्या?
शुरू करते हैं बिना किसी डेडिकेशन के.
Welcome to my vlog. तर आज आम्ही सगळी चालले, सगळी म्हणजे आम्ही दोघीच चालले शेतावर. पप्पा आम्ही गेल्या आणि पुरम. आता आम्हाला शेतावर नुसती शेता बघायला नेत लावली पप्पा पप्पानी पप्पानी नेत लावली आम्हाला काम करायला. सकाळी सात वाजता उठवले बाई. ही दहाला उठणारी बाई सातला उठले. डोलं बघू शकता तुम्ही कैसे हुए हे.
समजून काय
हे बघा आम्ही चिखल वाटेने चाललो कशी चपला रुपताना लीकरच पुरं काय होल हात. शेतावर आलो ना तावरा भारी व्यू असते ना, काम पण तेवढंच भारी असते. तसं खाताव पण आम्ही तर करायला पण पाहिजे आम्ही.
बात तो सही है. <laughs>
असं नाही नाही करीत चालले त्याच करायला. इकूनशे आमचा इथे दुसरा शेत तो आहे खोपऱ्याजवळ आणि ये डोंगरीचे इकूनशे हाय दुसरा शेत. तर ये साईडलाच आम्ही आता चाललो. पप्पा ना क्रिशा आधीच गेलेली आणि आम्ही चाललो आता मागं. तर आम्हाला पप्पाच्या चपला ठेवलेल्या दिसल्या, आम्ही पण आहे थांबलो. आहे थांबल्यावर बसण्यावर पाणी पण आले. आता शेतावर चालल्यावर तर भिजायला लागलच. चला आता शेतावर चाललो ना, मधीनच तला लागले. आता याला पार करून जायला लागेल. होता येते ना. आम्ही चालल्यावर आता चुनौतीचा सामना करीत. हे बघा आधीची जास्त तर आया पाणी यायच्या आयला शेताना अख्खा पाणी भरलं त्यानं भिजव पाणी न मग पप्पा आवी तिथं पार आणि तिथपर्यंत जावायला लागेल. ही आयला येता येता बघा कबरी भिजलो आम्ही. येता येताच पाणी लागला नाही शेताना आणि कवरा पाणी भरले. तर आम्हाला सांगले यो गवत उपटाचं काम करायला.
आम्हाला प्रत्येकाला वेगवेगळा एरिया दिले. अंकल ना क्रिश तिकडे कोपराना ना आम्ही दोघी मध्ये. पप्पा सावी पण ते कोपऱ्याला हन. आम्ही हल्ली गवत उपटताव एके बांधावर ठेवताव. हे बघा, हे बांध पण बनवीत लावले एके साईडला. आणि जस जसा टाइम जात चालले तसं तसा ऊन पण तापत चालले, म्हणून हे पटापट करून निघायला लागल आम्हाला.
Two hours later.
हे बघा आता सगळा बहिणीने आम्ही कारले, सगळा शेत क्लीन झाले. आता आम्ही पण निघू. बघा यो दिसतोय, समजलं का तुम्हाला कोण आहे? यो तोच आहे डॉन, कुकी डॉन. बघा यो सुद्धा काम करते. म्हणजे कोण डॉन बिन असेल काही कला नाही असेल, कामा करायला लागते सगळ्यांनाच. पोट भरायचं आहे तर काम करायलाच लागेल. आता आम्ही कामा करून निघले.
माणूस कसा पण मरते.
अवतार बघू शकता कसा झाले. रस्त्याने चाललेले होते सुवानीची लेंग्याला कीड लागले.
अरे कोण माम्या?
थांब थांब थांब.
निघली चल. आता आम्ही सगळी कामा केली, सगळी म्हणजे बेनन केला ना निघलो. पुढची कामं अजून जाम बाकी आहे, तोपर्यंत तर माझा कॉलेज पण चालू होईल. मम्मी सगळे करतील सगळा, ही पण एक आहे करायला. सुंदर वातावरण बघित बघित चालले आम्ही. हवा पण मस्त येते आणि फुलपाखरू पण जाम आहे इकडं. मस्त असं अवतीभोवती फिरतान, त्या बघून कबरा भारी वाटते. काय सुवानी, तुला कसं वाटते?
अरे त्याला वैताग आले द्यायला पाहिजे, दुखायला लागलं.
<laughs> पुराण बघ ना फुलपाखरू. सगळ्यांची शेताची कामं चालू झाल्या म्हणून कोणी बिन येतच असतं नाही कामं करायला. आता आम्ही घरा जाऊ ना फ्रेश होऊ, पहिले तर पेट पूजा करू. त्याच्यासाठी मम्मीला कॉल करून सांगला का काहीतरी बनवून ठेव, झाला काम आम्ही येतो. आता आलो बिजी शेतान. आम्हाला वाटलं एक करून जावायचं, आता दुसरं एक रानला. क्रिसच्या आधीच गेल्या. शेतान जरासाच तसा बेन नाही तर होईल लवकर. साईडच्या शेतान तर भाई जसं काही जंगलच आहे, आवरा झाले बेनन. त्यावेळी तर ट्रॅक्टर पण नाही मारला, काहीच लक्ष दिलं नाही शेतावर.
Later.
पाऊण तासाने शेत पण झाला पूर्ण करून. आता निघलो आम्ही. आता चाललो शेतावाली कामा करून घरा. हा आम्ही सगळी भिजले आहो, मधीनच पाणी पराचं त्याची मुलं. बाबा अंकलने दांडूक घेतले बरोबर, काही मध्ये नाहीला त्याच माराचा. इकडेच यो खारी टाईप आहे. इकडे पहिले जाम कोलिम भेटायचा, आम्ही बारीक होतो तेव्हा येवाचो कोलिम घेवाला. आता सगळा उलागला बाजार. आलो आता घरा, आलो आता घरा. आणि घरा आलो तर सुवाईने कल्टी मारलेली, ती रेले फोनवर रील्स बघित. मम्मीने हे मका उकरून ठेवल्या, पण या असंच खावायला काही मजा येणार नाही, त्याच्यामुळे आपण थोडा त्याला वेगळा करू. तुम्हाला तसं चटपटीत मका करा आणि तुम्हाला सगळ्यां पहिले ते लागेल यो असं उखरलेलं मका, ते पण असं कारलेलं पाहिजे लागेल. आणि त्याच्यात टाकू पहिले आपण येऊ चाट मसाला. तुम्हाला पट्टे तेवढा टाका तुम्ही. नंतर लिंबू टाकू, नंतर अमूल बटर घेऊ, आपण मेल्ट करून टाकू. त्यावेळी गॅसवर ठेवू आणि मेल्ट करू. आता मस्त मेल्ट झालेलं आहे. आता याच्यात आपण मिक्स करू.
आणि याच्यात आपण घरचा मसाला एक टाकू आणि मीठ तर आपण ऑलरेडी टाकतावच उखीरताना. हे बघा आता आपलं चटपटीत मक्क रेडी आहे. आता खावायला जाम बरे लागतील. तुम्ही पण ट्राय करू शकता तुमच्या घरा. आता आम्ही ते याचं मजा जेवू.
Six hours later.
पप्पा आता नाश्त्याला रोल आणले, आता चहाच्या बरोबरच खावत्या. आईनी घेतले आणि गाठी खावाला चहाची बरोबर.
A few moments later.
हे बकरीची आता मांजरीच्या पिल्ल्याला जेवून आले. याचं डोलं बघा कवरं निरे निरे हन. ये है बागड़ बिल्ला, इसका प्यारा बच्चा. खाली बसले वायफाय वर, खालचा वायफाय इकडे रेंज येते. <laughs>